कुठल्याही एका केंद्रात मतदान करा, पालिकेचे दुबार मतदारांना आवाहन. vasai virar शहरात तब्बल 50 हजाराहून अधिक दुबार मतदार आढळून आले आहेत. या मतदारांची यादी महानगरपालिकेने संकेतस्थळावरील प्रसिद्ध केली आहे. ज्यांचे नावे दुबार आहेत त्यांनी आपल्या आवडीच्या कुठल्याही एका मतदान केंद्रावर जाऊन मतदान करावे आणि त्याची माहिती आगाऊ पालिकेला कळवावी, असे आवाहन महानगरपालिकेने केले आहे. vasai virar महापालिकेने प्रसिद्ध केलेल्या प्रारूप मतदार याद्यांमध्ये 50 हजारहून अधिक दुबार मतदार आढळले आहेत. या दुबार मतदारांमुळे मोठा पेच निर्माण झाला आहे. यावर तोडगा काढण्यासाठी दुबार नावे असलेल्या मतदारांना कुठल्याही एका मतदान केंद्रामध्ये मतदान करण्याची मुभा निवडणूक आयोगाने दिली आहे. त्यानुसार vasai virar महानगरपालिकेने 50,000 दुबार मतदारांची यादी पालिकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केली आहे. मतदारांनी आपली नावे तपासून कुठलेही एक मतदान केंद्र निवडून तेथे मतदान करावे, असे आवाहन पालिका आयुक्त मनोज कुमार सूर्यवंशी यांनी केले आहे. Bureau report, Sindhuprabhat, Vasai Virar.
मी मनोज कुमार सूर्यवंशी, आयुक्त, vasai virar महानगरपालिका. आपणास माहीत आहे की आता vasai virar महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका लवकरच जाहीर होण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने महानगरपालिकेने जवळपास 40 ते 50 हजार दुबार मतदार जे आहेत त्यांचे नावं सॉफ्टवेअरच्या साहाय्याने शोधलेले आहे. ज्यांची दुबार नावे, 3 वेळेस नावं, 4 वेळेस नावं आहेत, त्या मतदारांना कुठल्याही एका मतदारसंघामध्ये किंवा त्यांच्या आवडीच्या मतदारसंघामध्ये मतदान करण्याची मुभा देण्यात आलेली आहे. तरी अशा सर्व मतदारांची नावे जी आहे ती आम्ही महानगरपालिकेच्या vvcmc.in, परत रिपीट करतो, vvcmc.in या वेबसाईटवरती नावं टाकलेली आहेत. तरी ज्यांची नावं दुबार मतदार म्हणून या वेबसाईटवर आलेली आहे त्यांना मी आवाहन करतो, त्यांना मी विनंती करतो की त्यांनी तात्काळ त्यांच्या नजीकच्या वॉर्ड ऑफिसमध्ये जाऊन अथवा महानगरपालिकेच्या निवडणूक शाखेत येऊन त्यांना कोणत्या ठिकाणी मतदान करायचं आहे याचं लिखित फॉर्म भरून द्यावा, जेणेकरून मतदानाच्या दिवशी त्यांना मतदान करताना कोणतीही अडचण होणार नाही. धन्यवाद.